तर आज आपण डब्यासाठी एकदम साधी सोपी पण तितकीच चविष्ट आणि चमचमीत अशी kandyachya patichi bhaji पाहणार आहोत. तर याचं जे साल असतं वरचं ते मी काढून टाकलेलं आहे आणि खालचा भाग कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने सगळे जे पाते आहेत ते आपल्याला निवडून घ्यायचे आहेत, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कापडाने पुसून घ्यायचे आहेत. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एक 3 ते 4 कांद्याची पातं घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीने जो खालचा कांदा असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. नंतर ज्यावेळेला आपण भाजी बनवणार त्यावेळेला फोडणीसाठी हा आपण कट करून घ्यायचा आहे. तर आता हा जो कांदा आहे तो बाजूला काढून ठेवूयात आणि ही जी पात आहे ती अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला जितकी जमेल तितकी कट करून घ्यायची आहे एकदम बारीक. तर आता ही आपण कट करून घेऊयात. तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही पहिला कट करून नंतर मग ही भाजी धुवून घेऊ शकता. तर आपण ही अशा पद्धतीने जितकी जमेल तितकी बारीक अशी कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर बाकीची सगळी भाजी मी अशाच पद्धतीने कट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता कट करून झाल्यानंतर पुन्हा एकदा जितकं पाणी शक्य असेल तितकं करकरून यातलं पाणी काढून टाकायचं आहे. आणि त्यानंतर आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका भांड्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि एक अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर जिरे चांगलं असं तडतडलं की जो आपण पातीचा कांदा काढून ठेवला होता साईडला तो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आता आपल्याला हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्येच आता बारीक चिरलेली एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. ही भाजी झणझणीत अशी खूप छान लागते. तर आता ती देखील आपण चांगली अशी परतून घेणार आहोत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता एक मिनिटभर आपल्याला ही चांगली अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर आता एक पाव चमचा हिंग घालायचा आहे, हलकं असं परतून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये एक 2 चमचे मी तूर डाळ आणि 1 चमचाभर तांदळाचे दाणे भिजत घातले होते एक 15 ते 20 मिनटं, ते घालायचे आहेत. तेलावरती चांगले परतून घ्यायचे आहेत. आता एक मिनिटभर चांगले असे हे तेलामध्ये परतून झाले की त्यानंतर यामध्ये आपण जी चिरून घेतलेली आणि करकरून पिळून घेतलेली भाजी आहे ती घालायची आहे. हलकंसं याला लागेल इतपत आता मीठ घालायचं आहे. आता यामध्ये जी बारीक चिरलेली भाजी आहे ती घालणार आहोत आणि आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
अतिशय साधी, सोपी आणि पारंपरिक पद्धतीची ही भाजी आहे. करायला अतिशय सोपी आहे आणि तितकीच चवीला अप्रतिम अशी लागते. गरमागरम भाकरीसोबत म्हणा किंवा भातासोबत देखील खूपच मस्त लागते ही भाजी. न खाणारे देखील आवडीने खातील. तर अशा पद्धतीने ही सगळी भाजी चांगली एकजीव करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि आता यामध्ये एक 2 ते 3 चमचे दाण्याचा कूट थोडासा मी मोठा मोठा वाटून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. पुन्हा एकदा सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनटं ही भाजी चांगली अशी वाफलून घ्यायची आहे. झाकण काढून मधून अधून ही आलटून पालटून घ्यायची आहे, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. आता एक 5 ते 7 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता भाजी मस्त अशी वाफललेली आहे. अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. अशा पद्धतीने जर बनवला तर न खाणारे देखील आवडीने खातील. आणि ज्यावेळेला आपण भाजी करकरून पिळून यामध्ये घालतो, ज्यावेळेला फोडणी देतो आणि वाफलतो त्यावेळेला त्याचं पाणी याला सुटलेलं असतं, त्यामुळे वरतून आपण यामध्ये पाणी वापरलेलं नाही आहे, नाहीतर भाजी जास्तच अशी पचपचीत होण्याची शक्यता असते. तर आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायची. तर इथे आपली मस्त अशी चमचमीत कांद्याच्या पातीची भाजी तयार आहे. टिफिनसाठी एक उत्तम पर्याय आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत चमचमीत.